एक महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरेंनी devendra fadnavis आंना फोन केला अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये. मुख्यमंत्री झाल्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी फोन झाल्याचं समजतंय. सूत्रांनी ही मोठी बातमी दिली आहे. उद्धव ठाकरेंचा devendra fadnavis आंना फोन झालाय. सीएम झाल्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी हा फोन केल्याचं कळतंय. त्यामुळे राज्यात नेमक्या काय घडामोडी घडतायत, एकीकडे अजित पवार शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं पाहायला मिळालं, त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आता मुख्यमंत्री झाल्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना फोन केलाय. शपथविधीच्या दुसऱ्या दिवशी फोन करून फडणवीसांचं अभिनंदन करण्यात आलं अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. फडणवीसांनी ठाकरे यांना फोन करून निमंत्रण खरं तर शपथविधीचं दिलं होतं, मात्र ठाकरे उपस्थित राहिले नाहीत. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी फोन केला आणि अभिनंदन केल्याचं कळतंय. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. साम टीव्हीवर आपण आत्ताची एक्सक्लुझिव्ह बातमी पाहतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.